नमस्कार, मी सायली आणि तुम्ही पाहत आहात Marathi Bookshelf हे चॅनल. या चॅनलवर आजपासून मी एक नवी मालिका सुरू करत आहे. त्या मालिकेत मी वाचलेल्या किंवा वाचत असलेल्या विविध पुस्तकांचा परिचय मी तुम्हाला करून देणार आहे. म्हणूनच त्या मालिकेचं नाव असणार आहे पुस्तक परिचय. तर या मालिकेची सुरुवात कोणत्या पुस्तकानं करावी याबद्दल जेव्हा मी विचार करत होती तेव्हा माझ्या आयुष्यात किंवा माझ्या वागण्या बोलण्यावर सगळ्यात जास्त प्रभाव करून गेलेलं पुस्तक म्हणजे यशवंत व्हा. हे पुस्तक आहे डॉक्टर अरुण हतवळणे यांनी लिहिलेलं. या पुस्तकाची ओळख मला आमच्या शाळेतल्या ढाके टीचर, ज्या आम्हाला सायन्स आणि योगा शिकवायच्या, त्यांनी करून दिली होती मी दहावीत असताना. तेव्हा हे पुस्तक मी एक विद्यार्थिनी, दहावीची विद्यार्थिनी या अनुषंगाने वाचलं होतं की दहावीची तयारी एका विद्यार्थ्यानं कशी करावी या अनुषंगानं मी हे पुस्तक वाचलं आणि त्यातनं मला बरीचशी माहिती मिळाली. परंतु हे पुस्तक मी शाळेच्या लायब्ररीत नंबर लावून मिळवण्याचा प्रयत्न केला, त्यात बराच अवधी निघून गेला आणि त्याचा मला हवा तसा फायदा दहावीच्या परीक्षेला झाला नाही. परंतु बारावीत असताना हे पुस्तक मी जेव्हा वाचलं होतं दहावीत, पण त्याचा खरा फायदा मला बारावीला झाला आणि मी मेरिट लिस्टमध्ये येऊ शकले. त्यानंतर काळापरत्वे माझं लग्न झालं, मला एक मुलगा झाला आणि त्या मुलाचं संगोपन करताना मला पुन्हा एकदा या पुस्तकाची आठवण झाली की पालकत्व कसं असावं या अनुषंगानं हे पुस्तक पुन्हा एकदा वाचावं हा विचार मनात घोळू लागला आणि मला साथ दिली ॲमेझॉननं. ॲमेझॉनवरती हे पुस्तक ॲवेलेबल होतं, ते मी ऑर्डर केलं आणि ते मी वाचायला सुरू केलं जेव्हा माझं बाळ माझ्या पोटात होतं. त्यावेळेपासून मी हे पुस्तक वाचत आले. माझ्या मुलाच्या आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यावर या पुस्तकानं मला वेगवेगळ्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं. जेव्हा जेव्हा मी हे पुस्तक वाचलं, मला काहीतरी नवीन त्या पुस्तकात सापडलं, नवीन मार्गदर्शन. आणि जेव्हा माझा मुलगा ऑलिम्पियाडच्या एक्झाम द्यायला लागला तेव्हा प्रकर्षानं मला ह्या पुस्तकाची मदत झाली. आणि या पुस्तकाच्या शेवटच्या पानावर त्या लेखकाची <coughs> कॉन्टॅक्ट नंबरही दिलेला होता आणि मी सहज कुतूहलानं त्या नंबरवर त्या लेखकाशी खरंच आपण संपर्क साधू शकतो का हा कुतूहलानं प्रयत्न केला आणि मला त्या अरुण हतवळणे यांच्याशी बोलता आलं आणि त्या बोलण्यानं जो आनंद झाला तो मी शब्दातही व्यक्त करू शकत नाही आहे. आणि आजही ते माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. आम्ही एकमेकांचे व्हॉट्सॲप स्टेटस बघत असतो, व्हॉट्सॲपवरती चॅट करत असतो, स्टेटसला ते मनसोक्त मनमुरादपणे दाद देतात हे सगळं बघून खूप छान वाटतं आणि आजचा हा व्हिडिओ मी त्यांनाच समर्पित करते आणि त्यापासून या मालिकेची सुरुवात करते. तर आता या पुस्तकाविषयी, या पुस्तकात त्यांची काही वाक्य, काही चॅप्टर्समधली काही वाक्य अगदी माझ्या मनावर कोरली गेली आहेत. त्यातलं सगळ्यात पहिल्या चॅप्टरमध्ये त्यांनी असं म्हटलं आहे, बाप बनणं हा नैसर्गिक योगायोग, वडील बनणं हा मानवी प्रयत्नवाद असतो. बाप बनणं फार सोपं असतं, ते फार अवघड नसतं, नैसर्गिक असतं, परमेश्वराची ती इच्छा असते. पण वडील होण्यासाठी स्वतःची इच्छा असावी लागते आणि खूप सारे प्रयत्न आपल्याला करावे लागतात. नियती आपल्याला पुन्हा संधी देते बाप बनण्याची, पण वडील बनण्याची संधी ही आपल्याला एकदाच मिळते. खूप खूप मोठा विचार त्यांनी यातनं सांगितला आहे. आणि एक दोन प्रसंग त्यांनी असे दिलेत की जेव्हा ते त्यांच्या कामात व्यस्त होते, त्यामुळे मुलांना शाळेतनं न्यायला घेऊन जाण्यासाठी जायला त्यांना वेळ झाला आणि मुलगी मग आईस्क्रीम खात बसली आणि मुलगा मै मित्राच्या घरी निघून गेला. त्या प्रसंगाचं जेव्हा त्यांनी ॲनालिसिस केलं त्यातनं ते असं म्हणतात की जर आपण मुलांच्या गरजेला, त्यांच्या वेळेला जर उपलब्ध नसलो, वेळेवर जर आपण गेलो नाही तर मुलं हरवतात, दुसऱ्या मार्गाला जातात, दुसऱ्या घरी जाऊन बसतात. मी नुसतं शारीरिकदृष्ट्या म्हणत नाही आहे, मानसिकदृष्ट्या मुलांना जर वेळेवर आपण गाठलं नाही, त्यांच्या वेळा सांभाळल्या नाहीत तर न जाणो भलतंच काही व्हायचं. हा खूप मोठा विचार त्यांनी इथं मांडला आहे. बऱ्याचदा आपल्याला प्रश्न पडतात की ही घटना अशी का घडली, हा मुलगा असा का वागला, खूप चांगल्या घरातला होता. त्याच्या मागं हेच कारण असणार आहे की जेव्हा मुलांना गरज असते तेव्हा पालक जर अवेलेबल नसतील तर ते भरकटतात, वेगळ्याच मार्गाला जातात आणि तेवढीच महत्त्वाची असते पालकांनी विशेष करून लक्ष देण्यासारख्या किंवा बघत असण्यासारख्या दोनच गोष्टी आहेत या त्यांनी सांगितल्या आहेत. ते वाक्य मला सापडत नाही आहे नेमकं, पण त्यांनी असं म्हटलं आहे की मुलांच्या सवयी आणि संगती या दोन गोष्टी पालकांनी नक्की आणि वेळोवेळी तपासून पाहाव्यात. मुलाची संगत आणि सवयी या दोष दोन्ही गोष्टींवर आपले दोन्ही डोळे रोखलेले असावेत, असं हे वाक्य आहे. मुलांची संगत आणि सवयी या दोन गोष्टींवर आपले दोन्ही डोळे रोखलेले हवेत. मुलांना ते जाणवता कामा नये, पण योग्य वेळी जाणवून देण्यात हयगय करू नये. ही खूप मोठी गोष्ट त्यांनी इथं मांडली आहे. अशा बऱ्याच गोष्टी आणि बरेच दाखले मी या पुस्तकातनं देऊ शकते तुम्हाला की टी व्ही बघणं, स्क्रीन टाईम वाढल्यामुळे त्याचे होणारे परिणाम, त्याचा त्यांनी केलेला सखोल अभ्यास आणि मुलांना तो कसा समजून सांगितला, याही गोष्टी याच्यात आहेत. अभ्यासाची तयारी, त्यात पालकांनी कुठे आणि किती सहभागी व्हावं, कोणते शिक्षक आपल्या मुलांसाठी चांगले आहेत, कोणत्या पद्धतीनं प्रत्येक मुलाला हाताळलं गेलं पाहिजे, प्रत्येक मुलगा त्याचं व्यक्तित्व हे वेगळं असतं, त्या पद्धतीनं त्याला हाताळलं पाहिजे. बाळाचे पाळ पाळण्यात कसे बघावे की त्याने कोणतं करिअर निवडावं हे त्याच्या व्यक्तिमत्वावरनं कसं ठरवावं याचाही गायडन्स या पुस्तकातनं त्यांनी दिला आहे. तर हे पुस्तक नक्की वाचा, यशवंत व्हा, डॉक्टर अरुण हतवळणे यांचं. वालचंद नगरचे डॉक्टर होते ते आणि त्यांची दोन्ही मुलं, एक मुलगा आणि एक मुलगी, दहावी बारावीत मेरिट लिस्टमध्ये आले होते, किंबहुना पहिले आले होते मेरिट लिस्टमध्ये आणि आज ते प्रतितयश डॉक्टर आहेत. मुलगी ससून हॉस्पिटलमध्ये खूप चांगल्या पदावर कार्यरत आहे. तर धन्यवाद. पुन्हा भेटूया या मालिकेत एका नव्या सदरात. तोपर्यंत स्टे ट्यून्ड. Good bye.